The news line, अचूक वेधक.
यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्री सिद्धेश्वर विद्यालयातर्फे आयोजित शालेय शासकीय पाटण तालुका व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन व बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या स्पर्धेत चौदा ते एकोणीस वयोगटातील मुलामुलींच्या संघांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी आनंद पळसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर, मनोहर यादव यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव दिलीपराव शिंदे होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिरीष पाटील, सुनील गुरव, रमेश पवार, विक्रमसिंह देसाई, अमीर मुलाणी, नितीन घाडगे, प्रवीण पवार, सुयोग शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी विक्रमसिंह काळभोर यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर मुख्याध्यापक शिंदे व्ही एस यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी बोलताना मान्यवरांनी खेळाचे महत्त्व सांगितले आणि सहभागी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी अमित कुमार शिंदे यांनी आभार मानले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही स्पर्धा खेळाडूंना त्यांच्या क्रीडागुणांना वाव देणारी ठरेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे.
यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ खराडेचे श्री सिद्धेश्वर विद्यालय काढणे मानेगाव या ठिकाणी शासकीय क्रीडा स्पर्धा व्हॉलीबॉलच्या आयोजित करण्यात आलेल्या आहे. त्याच्यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा आमच्या परीने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करीत केलेला आहे. या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात त्या स्पर्धा पार पडतील.
पाटण तालुकास्तरीय शासकीय व्हॉलीबॉल क्रीडा स्पर्धा श्री सिद्धेश्वर विद्यालय काढणे मानेगावच्या मैदानावर संपन्न होत आहेत. पाटण तालुक्याच्या दुर्गम भागातून अतिशय छत्रपती माध्यमिक विद्यालयामध्ये तराळीसारखे खेळ शाळेतून सुद्धा या ठिकाणी खेळाडू आले, त्यांचे प्रशिक्षक आले. या तालुक्यामध्ये क्रीडा संस्कृती रुजावी यासाठी प्रयत्नशील असणारे सगळे माझे क्रीडा शिक्षक सहकारी. या ठिकाणी स्पर्धा आयोजनासाठी यशवंत शिक्षण प्रसारक संस्थेला आम्ही संधी उपलब्ध करून दिली. खरोखर अतिशय सुंदर असं या स्पर्धेचं आणि नेटकं आयोजन केलेलं आहे. मी आदरणीय शिंदे सर यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर माझ्या सोबत सहकारी उद्घाटक आदरणीय पोलीस उपनिरीक्षक बाबर सर आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या विद्यालयाचे मुख्याध्यापक विद्याधर शिंदे, त्यांचे सर्व सहकारी आणि माझे सर्व क्रीडा शिक्षक संघटनेचे सहकारी यांच्या प्रयत्नांनी ही स्पर्धा अतिशय उत्कृष्टपणे होईल यात शंकाच नाही. सर्व खेळाडूंना आणि या विद्यालयाला मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The news line, अचूक वेधक.